प्रख्यात राजकीय रणनीतिकार prashant kishor आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा sharad pawar यांची नुकतीच भेट झाली. या भेटीने राजकीय वर्तुळामध्ये अनेक चर्चा रंगत आहेत. या भेटीमध्ये नक्की काय चर्चा झाली याची माहिती मात्र समोर आलेली नाहीये. मात्र या भेटीचे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या काय पडसाद उमटणार, राज्यात आणि देशामध्ये sharad pawar भाजप विरोधी मोर्चे बांधणीसाठी सुरुवात करत आहेत का, अशा सगळ्या शक्यता समोर येत आहेत. आपण या व्हिडिओमध्ये या सगळ्या शक्यतांचा विचार करूयात. नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत करतो. 2014 निवडणुकीमध्ये पंतप्रधान मोदींचा विजय असो, नुकत्याच झालेल्या पश्चिम बंगाल निवडणुकांमधील विजय असो, तामिळनाडूचं उदाहरण आपण पाहू शकतो. या सगळ्या उदाहरणांमधून एक गोष्ट समोर येते, ती म्हणजे prashant kishor यांनी बजावलेली महत्त्वाची भूमिका. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करत असता, या सगळ्या पार्श्वभूमीचा विचार करत असता sharad pawar आणि prashant kishor यांची जी काही भेट झाली ना, या भेटीची राष्ट्रीय पातळीवर दखल घेतली जात आहे. जवळपास 3 तास ही सगळी भेट सुरू होती. या भेटीमध्ये sharad pawar आणि prashant kishor यांनी आगामी राजकीय वाटचाल कशी असावी याच्यावर चर्चा केल्याचं मानलं जात आहे. दुसरी शक्यता जर आपण पाहायला गेलो ना, तर महाराष्ट्रात आणि केंद्रात भाजपला दूर ठेवण्यासाठी काय करता येईल किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींना सक्षम असा पर्याय काय असू शकतो, असा देखील विचार झाल्याचं मानलं जात आहे. आपण जर पुढचा विचार केला तर बिगर भाजप जी काही आघाडी आहे, या आघाडीचं नेतृत्व शरद पवारांनी करावं का, आणि जर ते करावं तर ते कसं करावं, अशा अनुषंगाने prashant kishor यांनी शरद पवारांची भेट घेतली का, तर अशी देखील एक शक्यता या निमित्ताने समोर येत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीचा जर आपण विचार केला तर भाजप विरोधी मोट बांधण्याचे देखील प्रयत्न सुरू आहेत आणि या सगळ्या प्रयत्नांमध्ये जर काँग्रेसने साथ दिली नाही तर बिगर भाजप आणि बिगर काँग्रेसच्या माध्यमातून तिसरी आघाडी सुरू करता येईल का, तिसरी आघाडी स्थापित करता येईल का, तर अशा अनुषंगाने देखील चाचपणी सुरू आहे. मग याच्यामध्ये sharad pawar, Mamata Banerjee, Deve Gowda, Akali Dal असे जे सगळे पक्ष आहेत या सगळ्या पक्षांना एकत्र आणण्याचे देखील प्रयत्न सुरू आहेत. या बैठकीमध्ये sharad pawar राष्ट्रपतीपदाची निवडणूक लढणार का, विरोधक त्यांना यासाठी गळ घालणार का, अशी देखील एक शक्यता वर्तवली जाते. हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्ताने उपस्थित होतोय. या सगळ्या गोष्टींचा विचार करत असता खरंच महाराष्ट्रात आणि केंद्रात भाजपला दूर ठेवणं शक्य होईल का, sharad pawar राष्ट्रपतीपदाची निवडणूक लढणार का, अशा अनेक प्रश्नांना उधाण येत आहे. हे सगळे सध्या प्रश्न जरी असले तर या प्रश्नांचे उत्तर ही आगामी वेळच आहे. धन्यवाद.